शेतकऱ्यांसाठी आजच्या मोठ्या ठळक बातम्या. आता शेतकऱ्यांचे येणार चांगले दिवस, सोन्याचे दिवस, कारण निवडणुकीमध्ये सर्व सत्ताधारी विरोधक झाले बेजार शेतकऱ्यामुळे. शेतकरी ठरलाय आता किंग मेकर. आता तो कसा ठरलाय त्या संपूर्ण बातम्या आपण बघूया. शेतकऱ्याचा दणका, दणक्यामध्ये सोयाबीनचा भाव केलाय म्हणजे आता सहा हजार रुपये देण्याचे ठरवले आहे सरकारने. पंधरा टक्के ओलावा असलेल्या सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्याची कृषी केंद्रीय कृषी मंत्रालयाचा आदेश जारी. आजपर्यंत मागून जे मिळत नव्हतं ते आता डायरेक्ट निवडणुकीच्या काळामध्ये मिळण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. आता केंद्रीय मंत्री कृषीचे शिवराज सिंग चौहान यांनी थेट आदेश दिले की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पंधरा टक्के ओलावा असलेल्या सोयाबीनची हमीभावाने खरेदी करावी. त्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ सिंग शिंदे यांनी कोणत्या सूचना दिल्या, तर राज्यात सोयाबीनचे खरेदी केंद्र वाढवून सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाने केले जाईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. कापूस आणि सोयाबीन पिकासाठी खरेदी केंद्राची संख्या वाढण्याबरोबर खरेदी प्रक्रियेची सुरळीत व पारदर्शकता ठेवण्याचे देखील आदेश मुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. पुढील मोठी बातमी आहे, कांद्यामुळे गावाकडे शेतकरी तर शहरात ग्राहक झाला बेजार. बहिणींनो, तुम्ही देश बदलवू शकता, सत्ता बदला. प्रियंका गांधी यांचे गडचिरोली सभेमध्ये आवाहन. सोबतच शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, तुम्ही टॅक्सवर टॅक्स भरत आहे आणि सरकार उद्योगपतीचं सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं आहे, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी आजपर्यंत दिलेली नाही. हे मोठं वक्तव्य केलं आहे प्रियंका गांधी यांनी भाषणामध्ये या गडचिरोलीच्या सभेमध्ये. नौटंकी करून मते मिळणार नाहीत, महाविकास आघाडीकडून दिशाभूल. देवेंद्र फडणवीस यांचे प्रचार रॅलीतून दक्षिण पश्चिम नागपूर नागपुरामध्ये शक्तीप्रदर्शन. कार्यालयामध्ये चक्रा, अधिकारी म्हणतात निवडणूक होईपर्यंत थांबा, कामे थांबली, निवडणूक कर्मचारी कामात. आरोप प्रत्यारोपाचा धुराडा, ज्वलंत प्रश्नाकडे झाला कानाडोळ. आज प्रचार तोफा थंडावणार, नेत्यांच्या भाषणात स्थानिक मुद्दे झाले गायब. शेतकरी शेतमजूर कामासाठी झटणार, बच्चू कडू. च्या वरोऱ्याच्या सभेमध्ये झाल्या प्रचार सभेमध्ये केला शेतकऱ्यांसाठी मोठा संदेश. निवडणुकीच्या धामधुमीत स्थानिक समस्यांना बगल, एक महिन्यापासून समस्या जैसे थे, अधिकारी कर्मचारी व्यस्त. हेलिपॅडवर राहुल गांधी यांच्या हेलिकॉप्टर बॅगची झाली तपासणी, यशोमती ठाकूर झाल्या आक्रमक, निवडणूक आयोगावर थेट निशाणा. शेतमाल निर्यातीवर वाव, मात्र सुविधांचा स्थानकावर वानवा. सेलू स्थानकाची स्थिती, थांब्याचा कालावधी वाढवण्याची मागणी. कल्पकतेला कष्टाची जोड, तीन एकरात बहरली फुलांची राणी, बारा टन वजनाचे चार तोडे. अभियंता तरुणीचा यशस्वी प्रयोग. फडणवीसांकडून मुख्यमंत्र्यांची ऑफर, माझ्याच फोनवरून झाला संवाद. साहेब, ही कमी भाव की हमीभाव योजना, शेतकऱ्यांकडून घणाघात.
महागाई कमी करण्यासाठी केंद्र राज्यातील शासनाने केली काय केले? सचिन पायलट, गोरंट्याल यांना विजयी करण्याचे आवाहन. वडोद तांगडा परिसरात अद्रकावर करपा आणि बुरशीचा प्रादुर्भाव. गेल्या वर्षी भाव मिळाल्याने यंदा पस्तीस टक्के शेतकऱ्यांकडून झाली या <clears throat> पिकाची लागवड. रब्बीत तर वीज पुरवठा खंडित करू नका हो साहेब, निवेदन द्यावे तरी किती? शेतकऱ्यांनी केला प्रश्न. दुरुस्तीच्या नावाखाली करतात वीज खंडित. मुख्य जलवाहिनीकडे टाकण्याचे चार किलोमीटरचे काम अद्यापही बाकी. पूर्णा नेवपूर प्रकल्प तुडुंब, परंतु कालव्याची दुरुस्ती रखडली. भाजपाने मैदानात उतरली परप्रांतीय नेत्यांची फौज, व्होट कनेक्ट. सोमवार सकाळपर्यंत प्रचाराचा धडाका. महायुती सरकार शेतकरीविरोधी अन भ्रष्टाचारी, विलास औताडे. महायुती सरकार आल्यावर उद्धव ठाकरेंना जेलमध्ये टाकू, अब्दुल सत्तार यांचा डायरेक्ट प्रतिहल्ला. जिल्ह्यात उद्धवसेनाचा करणार सुपडा साफ. मराठा समाजाला आरक्षण आमच्या सरकारने दिले, रावसाहेब दानवे यांचे वक्तव्य. जातीय दुभंगाला सोयाबीनचा तडाखा. लाडकी बहीण योजनेचा महायुतीकडून प्रभावी प्रचार. लोकसभेतील यशामुळे आघाडीचा दुणावला विश्वास.